हे परिस्थिती सगळी या ठिकाणी प्रत्येक गावाची परिस्थिती आहे की तूर पूर्ण गेलेली आहे, सोयाबीन गेलेलं आहे, कापूस पूर्ण गेलेला आहे, कापसाचे बोंड पूर्ण सडलेले आहे आणि पुऱ्या पिल्या जो आहे सोयाबीनवर येलो आपला येलो जे आहे तो पूर्ण झालेला आहे, त्यामुळं शेंगाही भरत नाही आहे आणि पूर्ण दाना जागेवरच लहान झालेला आहे आणि सडलेला आहे. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये सगळ्या शेतामध्ये वावरामध्ये पूर्ण पाणीच पाणी आहे, पूर्ण पीक सडलं आहे. एकच पर्याय ओला दुष्काळ आणि सगळ्यांना सरसकट नुकसान भरपाई ही दिवाळीच्या आधी आली पाहिजे अशी सरकारला सुद्धा विनंती करतो. आणि या ठिकाणी मुख्यमंत्री स्वतः लक्ष देऊन आहे, मुख्यमंत्र्यांचं पूर्ण शेतकऱ्याकडे लक्ष आहे आणि नक्कीच दिवाळीच्या आधी सगळ्या शेतकऱ्याला मोठा दिलासा मिळेल. सोंगातला सुद्धा पुरत नाही, म्हणजे सोंगूनही फायदा नाही अशी परिस्थिती झालेली आहे आणि सगळं पीक पाण्यामध्ये डुबलं आहे, दलदल झालेली आहे, पूर्ण जागेवर पीक सडलेलं आहे. तर या सगळ्या परिस्थितीची पाहणी करताना सगळ्या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरचं जे आज खऱ्या अर्थानं जे दिसत आहे, अत्यंत निराश झालेला शेतकरी आज दसरा कसा करायचा, उद्या दिवाळी कशी करायची आणि या पिकाच्या बरोबर पूर्ण वर्षाचं त्यांचं जे रुलिंग होतं सगळं बहकलेलं आहे. मग आज खऱ्या अर्थानं मुख्यमंत्र्यांना सुद्धा मी काल माहिती दिली, आज सुद्धा माहिती देणार आहे की सरसकट सगळ्यांना नुकसान भरपाई दिली पाहिजे, ओला दुष्काळ घोषित केला पाहिजे. आज सगळ्या शेतकऱ्यांचं लक्ष सरकारकडे आहे की सरकार आम्हाला न्याय देणार आहे आणि आमचा विश्वास आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी अमरावती जिल्ह्याची वारंवार माहिती घेतली, अमरावती जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी वारंवार माहिती घेतली, जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिले आणि त्या आदेशानुसारच आज या ठिकाणी पूर्ण शेतकऱ्यांचा सरसकट पंचनामे आणि ओला दुष्काळ या सगळ्या प्रक्रियेची प्रोसेस चालू आहे. आणि लवकरच एक लोकप्रतिनिधी म्हणून, या जनतेचा सेवक म्हणून दिवाळीच्या आधी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा करू हे माझंही कर्तव्य आहे आणि ते सरकारकडून मी करून घेणार.
वडगाव जिरे, पारडी, अंजनगाव, बारी, गोविंदपूर, भानखेडा, कस्तुरा, मोगरा, हातला, भानखेडा खुर्द, पोहरा.
आज पूर्ण हे लावलंय,
आता 3 वाजले, 4:30 वाजता पकडून चला.
ठीक आहे. अंजनगाव बारी, पारडी या सगळ्या पुऱ्या सर्कलमध्येच पूर्ण सोयाबीन गेलाय, कापूस गेला, संत्रा, तूर, मूग. आणि मग मोठे एस्टिमेट करू. काय घेऊ उद्या हे करून घ्या. समजले?
आपल्या
म्हणून म्हटलं मोबाईल.
बिलकुल पहिले जे शेतकऱ्याचं जे आहे पूर्ण कापसाचे बोंड काळे झालेले आहे, तूर पूर्ण सडली आहे, मूंग गेलेला आहे, संत्र्याची पूर्ण पूर्ण झडती झाली आहे, जाग्यावर बोळं सडले आहे संत्र्याचे.
संत्रा, मोसंबी बेकार झाली आहे.
आज मेलघाटसारख्या भागामध्ये मकाचं नुकसान झालं आहे मोठ्या प्रमाणात. तर या सगळ्या पिकाचा जो आज आढावा आहे पुऱ्या जिल्ह्याचा, गेल्या 4 दिवसापासून जे मी जिल्ह्यामध्ये फिरत आहे, सगळ्याची माहिती मुख्यमंत्र्याला देत आहे आणि या माहितीनुसार राज्याचे महसूल मंत्री जे आहे, पालकमंत्री अमरावती जिल्ह्याचे बावनकुळे आहेत, त्यांना माहिती देत आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना माहिती दिलेली आहे की आता ओल्या दुष्काळाशिवाय कुठला पर्याय नाही आहे, सरसकट नुकसान भरपाई दिली पाहिजे. आज सोयाबीन सोंगतो म्हटलं तो सोंगायलाही पुरत नाही अशी परिस्थिती झालेली आहे. म्हणून लवकरात लवकर दिवाळीच्या आधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे मिळाले पाहिजे. दिवाळी शेतकरी चांगली झाली पाहिजे. दसरा तर आता समजून घ्या कठीण परिस्थिती आहे, सगळ्याच्या चेहऱ्यावर बिलकुल म्हणजे निराशा आलेली आहे की निसर्गानं अशा प्रकारची आपत आणली की आता सरकारची साथ पाहिजे. आवाज आहे पुऱ्या जिल्ह्याचा, गेल्या 4 दिवसापासून जे मी जिल्ह्यामध्ये फिरत आहे, सगळ्याची माहिती मुख्यमंत्र्याला देत आहे आणि या माहितीनुसार राज्याचे महसूल मंत्री जे आहे, पालकमंत्री अमरावती जिल्ह्याचे बावनकुळे आहेत, त्यांना माहिती देत आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना माहिती दिलेली आहे की आता ओल्या दुष्काळाशिवाय कुठला पर्याय नाही आहे, सरसकट नुकसान भरपाई दिली पाहिजे. आज सोयाबीन सोंगतो म्हटलं तो सोंगायलाही पुरत नाही अशी परिस्थिती झालेली आहे. म्हणून लवकरात लवकर दिवाळीच्या आधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे मिळाले पाहिजे. दिवाळी शेतकरी चांगली झाली पाहिजे. दसरा तर आता समजून घ्या कठीण परिस्थिती आहे, सगळ्याच्या चेहऱ्यावर बिलकुल म्हणजे निराशा आलेली आहे की निसर्गानं अशा प्रकारची आपत आणली की आता सरकारची साथ पाहिजे.